जय शिवराय. तर बघा, अहिल्यादेवी नगर परिसर, त्याचबरोबर सोलापूर, सांगली, लातूर, बीड जिल्हा यामध्ये एक ते दोन जुलै काळामध्ये ज्या पाऊस बरसला आहे तो फक्त रिमझिम आणि बुरबुर पद्धतीने बरसला आहे. या पलीकडे या भागामध्ये मोठ्या थेंबाची जी जाडी आहे अपेक्षेप्रमाणे ती आपल्याला पाहायला मिळालीच नाही आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक क्षेत्र असेल, मात्र यामध्ये जवळपास पाहायला गेलं तर नऊ ते दहा तारखेपर्यंत वारे जे आहेत हे थांबणारच नाही आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने बीड जिल्हा, लातूर परिसर, त्याचबरोबर इकडे पाहायला गेलं तर पुणे परिसर, सातारा, सांगलीमध्ये इथे काहीच भागांना हा पाऊस असेल. पण एक जुलै, दोन जुलै आणि या तीन जुलैला जे वातावरण बनेल त्यापेक्षा मोठं वातावरण आता पुढील दहा दिवस जरी म्हटलं तरी चालेल, हे बनण्याची शक्यता कमी आहे. ज्या काळामध्ये मान्सून हा ॲक्टिव्ह झाला होता, तुमच्या परिसरामध्ये मान्सूनची जी कंडिशन आहे ती खूप झाली होती, पण इथे ह्युमिडिटीची लेवल, आवर्षण प्रणाली विकसित नसल्यामुळे या भागाची कंडिशन अशी राहिली आहे. या भागामध्ये दिलासा कुठे असेल हे पाहण्या अगोदर सगळ्यांना एक महत्त्वाची सूचना आहे की आजपासून आपण आपल्या भागातील हा अंदाज बंद करतोय, कारण की आता फक्त इथून पुढे प्राईम मेंबरशिप लाईव्ह इथे असणार आहे. या भागामधनं ज्या काही आपल्याला प्रामुख्याने भौगोलिक परिस्थितीचा जो आढावा घेतला आहे या भागामध्ये रिमझिम किंवा बुरबुर पावसावरती ज्या पिकांना थोडा का होईना दिलासा जो मिळाला आहे, पण त्या दिलासाबाबत एकही कमेंट्स या भागातनं आली नाही आहे. दहा ते पंधरा कमेंट्स आले राहुरीमधनं, शिंगणापूरमधनं की आम्हाला पाऊस झाला आहे म्हणून चांगल्यापैकी, तर बरेच जण म्हणले फक्त बुरबुर झाला आहे, पण ह्या बुरबुरीवरती सुद्धा दोन तीन दिवस पिकं टिकून राहत आहेत. तर बघा, अन्यथा इथून पुढे आपला लाईव्ह तुमच्या भागातला दिसणार नाहीये, तो अंदाज मी तिथे पब्लिकली बंद करतोय आणि दिला तर व्हिडिओ शॉर्टकट देईल. आता विदर्भाच्या बाबतीत बोलायचे की बुलढाणा असेल, जळगाव असेल, धुळे असेल, त्याचबरोबर अकोला असेल, अमरावती, विदर्भातले सर्व जिल्ह्यांना इथून पुढे आठ दिवस पावसाची कमी राहणार नाहीये, कारण की जे काही बंगाली उपसागर आहे त्या बंगालच्या उपसागरातनं जे काही संकेत मिळत आहेत, लो प्रेशर जे आहेत, इथपर्यंत नांदेडपर्यंत या भागाचा लेअर यवतमाळ, परभणी, जिंतूर वगैरे काय जे काही पट्टे असतील, त्याचबरोबर मंठ्यापर्यंत ही हिची मजल असेल, या भागापर्यंत आठवडाभर पावसाची कमी राहणार नाहीये. फक्त एवढंच होईल की चार दोन दिवस चार दोन दिवस यामध्ये भाग घेण्यासाठी कव्हरिंगला वेळ लागेल, पण ही जी कव्हरिंग आहे ही कव्हरिंग होत राहील. अशा पद्धतीची कंडिशन पुढील आठवड्यापर्यंत यामध्ये आहे. पण बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये जे काही कॉम्बिनेशन चालू आहे, इकडे हाय प्रेशर इकडे लो प्रेशर, त्यामुळे वारे जे आहे ते प्रचंड वेगाने वाहतच राहणार आहे. आता विशेषतः ह्या पूर्व विदर्भामध्येही पाच दहा पाच टक्के भाग देखील सोडलेला आहे, पण तुम्ही निश्चिंत राहा, कारण की तुमच्याकडे वाऱ्याचा वेग पश्चिमेकडून पूर्वेकडे येईपर्यंत तो लो होऊन जातो, त्यामुळे तुम्हाला काही फारसं घाबरण्याचं कारण नाही आहे.
आता एक्झॅक्टली वळूयात नाशिक जिल्ह्याकडे, कारण की नाशिक जिल्ह्याचं नाव मी मागील पाच सहा दिवसापासून सुद्धा मुद्दामून घेतलं नव्हतं, कारण की या भागामध्ये मागच्या वेळेस खूप मोठा पाऊस झाला होता, तिथे हाय प्रेशर क्रिएट झालेलं होतं आणि या भागामध्ये हा पाऊस अपेक्षापेक्षाही कमी पडणारच होता. त्यामुळे ह्या भागाचं आपण जे काही नाव आहे ते फारसं प्रमाणात घेतलं नव्हतं. ज्या भागावरती फोकस करायचो तो म्हणजे अहिल्यादेवीनगर परिसर आणि सातारा, सांगली, पुण्याचा परिसर. तर आता ह्या भागांना काही थोडासा दिलासा मिळेल का? तर दिलासाच्या बाबतीत आपण एक सुधारित नवीन अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय, ती फक्त सगळ्यांनी शांतपूर्वक ऐकायची आहे. चांदवडची जी परिस्थिती आहे, जे काही नाशिकचे चांदवडचे यवतमाळचे जे पट्टे आहेत, तुम्हाला जवळपास रविवार आणि सोमवार ही तारीख देण्याचा प्रयत्न करेल. यामध्ये सत्तर टक्क्याची व्याप्ती आहे, पण जसे आता भोकरदन धुळ्यामध्ये जे साध्य सत्र चालू आहे की दोन दिवसात घेणं, तीन दिवसात घेणं, हे नाशिक चांदवडला घेईल. तुम्हाला जवळपास सात तारखेपर्यंत तरी वेटिंग करावं लागेल. सात आठ तारीख जी आहे तुमच्या भागामध्ये पोषक आहे. अमरावतीचे आणि नागपूरचे जे काही सोडलेले भाग असतील यांना सुद्धा शनिवार आणि रविवारची टायमिंग आहे, म्हणजे तीन दिवसाचा कालावधीमध्ये इकडे हा पाऊस अपेक्षित आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे जे काही वैजापूर, कन्नड, सिल्लोड जे भाग आहेत, एक आणि दोन दिवसात हा काही भाग घेणार नाही, त्यामुळे फिक्स हा रविवारच धरू नका, पण तुम्हाला शनिवार, रविवार आणि सोमवार ह्या तीन दिवसात कव्हरिंगसाठी वातावरण पोषक आहे, कारण की ह्या दोन दिवसासाठी फक्त वारं थोडं शांत होते, अन्यथा आपल्या भागामध्ये दहा ते अकरा तारखेपर्यंत वाऱ्याचा जोर जो आहे पश्चिम महाराष्ट्रासाठी कायम आहे. आता मराठवाड्यासाठी थोडी गुड न्यूज आहे, मॉडेलनुसार चांगली गुड न्यूज मिळते आहे मराठवाड्यासाठी की यांच्या परिसरामध्ये वाऱ्याचा जो जोर आहे जालना, बीड, लातूर, परभणी, बुलढाणा, भोकरदन, जाफराबाद या परिसरामध्ये वारे हे दहा तारखेपासून कमी होत आहेत, म्हणजे अवघ्या पाच सहा दिवसाचा कालावधी आहे. काही ठिकाणी आठ तारखेपासून कमी होतील तर काही ठिकाणी दहा तारखेपासून कमी होतील. पूर्व विदर्भामधले जे काही मोसमी वारे वाहतात इकडे आल्यानंतर हे वारे फक्त तीनच दिवसाचे आता मेहमान आहेत. ह्या तीन दिवसांमधनं वारे हे कमी होऊन जातील आणि पाऊस पडलेल्या ठिकाणी स्थानिक वातावरणाचा जो जोर आहे तो सध्या उद्यापासून नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये सक्रिय होत आहे आणि त्याचबरोबर गोंदियाबरोबर अकोला, अमरावती देखील हा घेतला जाईल. त्याचबरोबर शनिवारच्या डेटला पुन्हा सेम कंडिशनमध्ये अकोला, अमरावती अशी कंडिशन आहे. आता अहिल्यादेवीनगरवाले किंवा बीड परिसरातले, परभणी परिसरातले म्हणते बुरबुरचा का होईना दिलासा आहे का, तर शनिवार आणि रविवारचा काही भागांना दहा ते वीस टक्के भागांना अधिक प्रमाणामध्ये होऊ शकतो, पण वाऱ्याच्या गतीमुळे तो थांबेल की मध्यम पद्धतीशीर राहील हे मात्र सांगणं कठीण आहे. आभाळ त्याच ताकदीने येईल, सगळीकडे सगळ्या गावांना ही बुरबुर होणारच आहे, पण तुमच्या पेंडवणीपर्यंत किंवा चांदणभरीपर्यंत जाईल याची मात्र गॅरंटी देता येत नाही. कारण की जवळपास आपण पाहिले एक जुलैला आणि दोन जुलैला जसं वातावरण बनलं होतं तसं वातावरण पुन्हा याच्या अगोदर अकरा तारखेच्या नंतर पुन्हा कधीच बनलं नव्हतं होतं. ठीक आहे, वातावरण हे ॲक्टिव्ह झाले, पाऊसही त्यामध्ये पडलेला होता, पण पावसाचं जे प्रमाण आहे कपडे वले होईपर्यंत देखील राहिले नव्हतं. सरळ सरळ अंदाज फेल गेला म्हटलं तरी चालतंय आपण याला, आपली चूक मी मान्य देखील करतोय. पण कंडिशन जे आहेत ह्या जास्तही घाबरण्यासारख्या नाही आहेत, जास्तही चिंता करण्यासारख्या नाही आहेत. प्रत्येक दोन दिवसाला आणि तीन दिवसाला आपल्या याच परिसरामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाऱ्याच्या जोरानुसार पाऊस हा येणारच आहे. मग तो भलेही बुरबुर असो, हलका असो, कमीत कमी प्युअर बखाड नाही आहे. जे आपण बखाड म्हणतोय की जवळपास एखाद दोन ढग दिसणं, ऊन कडक पडणं आणि भरभर वारं वाहणं, अशी परिस्थिती नाही आहे. त्यामुळे रिमझिम पावसावर का होईना पिकं शेतकऱ्यांचे चार दोन दिवस दम धरू शकतात. ठीक आहे की असं होईल की बखाडच पडेल, पाच सहा दिवस कडक ऊन पडेल, दोन चार दिवस जरी ऊन पडणार असेल तरी देखील नाही. ज्यांना अनसबस्क्राईब करायचं त्यांनी अनसबस्क्राईब करा, ज्यांना अनफॉलो करायचं त्यांनी बिनधास्त फॉलो करा. हे काय जे आहे हे इन्कमसाठी मी केलेलं नाही आहे. ठीक आहे. त्याचबरोबर सोलापूरला देखील शनिवार रविवारच आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात नऊ तारखेपर्यंत मात्र वारे कंटिन्यू आहेत. कदाचित दहा तारखेपर्यंत हे वारे जातील, मात्र वाऱ्याला फुल स्टॉप जो आहे तो दहा तारखेच्या आसपास लागणारच आहे. आणि दहा तारखेपर्यंत ज्यांना कोणाला पाणी द्यायची सोय असेल तर पाणी देऊ शकता, पण बुरबुर आणि हलका मध्यम हे दोन दिवसाला तीन दिवसाला या पश्चिम महाराष्ट्रामध्ये होत राहणार आहे. जालना विभाग, परभणी विभाग सुद्धा ह्या शनिवार आणि रविवारच्या कालखंडामध्ये थोडंफार का होईना प्रमाणात घेतला जाईल. छत्रपती संभाजीनगरचा जो परिसर आहे तो अहिल्यादेवी नगरमध्येच जमा आहे, यामध्ये देखील हलका ते मध्यम हा घेतलाच जाईल. त्याचबरोबर विदर्भाला मात्र सात आठ दिवस पावसाची कमतरता नाही आहे. आताही सांगतोय की अजूनही जे काही हे दोन दिवस असतील, तीन दिवस असतील, यामध्ये हलका मध्यम पाऊस हा येत राहणार आहे आणि येईल सुद्धा. फक्त काय वाहुनी पेंडवलता होण्यापेक्षा तो झिमझिम का होईना हे कालांतराने होत आहे. निव्वळ कोरडं ऊन नाहीये, ऊन पडलं तर उद्या किंवा थोडंफार पडेल. परत शनिवार रविवारला अधिक चांगल्या पद्धतीचं वातावरण हे पश्चिम महाराष्ट्रात आहेच आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस पडेपर्यंत साथ मात्र कायम असणार आहे. आजची कंडिशन बघा, आजची तीन तारीख आहे. कदाचित छत्रपती संभाजीनगरचे वीस ते पंचवीस टक्के भाग तो घेईल. त्यानंतर मंठा, परभणी ह्या भागातही आज वातावरण दुपारनंतर सक्रिय होणार आहे. नांदेड पट्ट्यातही आहे, थोडंफार केज धारूरमध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. दहा पाच गावं तो घेण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातसुद्धा काही काही भागांमध्ये समाधानकारक पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. तीव्रता साठ टक्के जरी असली तरी बऱ्यापैकी ते शितोडे पडणारच आहेत. पाऊस शंभर टक्के बंद नाही आहे, तो रोज वातावरण ॲक्टिव्ह होऊन चालणारच आहे नऊ ते दहा तारखेपर्यंत. त्यानंतर शनिवार आणि रविवार विदर्भासाठी जी काही भोकरदन, जाफराबाद, बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक जिल्ह्यामध्ये ॲक्टिव्हिटी वाढते. नांदेड, परभणीमध्ये सुद्धा ॲक्टिव्हिटी वाढते. त्याचबरोबर जळगावमध्ये देखील ॲक्टिव्हिटी वाढते. अहिल्यादेवीनगर परिसरातला पुन्हा आभाळ पूर्ण झाकळून बुरबुर पाऊस हे शनिवारपासून ॲक्टिव्ह होतोय.
आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची आणि नाशिक जिल्ह्यासाठी एक चांगली प कंडिशन जी आहे मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगरमध्ये ही रविवारची तारीख आहे. त्यामुळे रविवारच्या तारखेला तुम्हाला तुमच्या पिकांना परत चार पाच दिवस जीवदान देईल असं पेंडवणी पावसाचे संकेत दिसत आहेत. साठ टक्केची कॅपॅसिटी आहे. बाकीच्या जे काही चाळीस टक्के उर्वरित भाग आहे यांना बुरबुर वगैरे भाग होत राहील. तर सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय.